ओ मामा, तुम्ही इकडे आहे का?
काय ग? हा.
अहो ते कधीचे गेले गावात पेट्रोल टाकायला, अजून येईना.
तुझा नवरा पेट्रोल टाकायला जायले का?
हा.
बर, काय म्हणती?
म्हणलं आज ना सायकल शिकावा.
सायकल?
हा.
खाली ये.
आले.
तिला काय सायकल शिकू वाटली बा? हा, तुला सायकल का शिकायची?
अहो त्यांना गावात जायचं लय कंटाळा येतो ना.
हा.
त्यांना रानातले पण काम राहतात.
हा.
मग मी मी शिकले का मग मी सायकल घेऊन घेऊन जात जाईल रानात ते गावात.
अगं पण शिकता शिकता बोकांडी घेऊन पडली मग.
नाही पडणार, ते आहे ना शिकवायला.
आता तो आता तुझा नवरा तर इथं नाही, मग कोण शिकवल तुला?
हा येतील ना ते, लय वेळचे गेले अजून येईना ते.
कोणती सायकल शिकायची?
ही बाई ही.
ही?
हा.
अरे जमल का तुला साडीनं?
जमल जमल.
थांब, तो नवऱ्याला येऊ दे, तो आला का मग शिक. हे बघ आता याच्यामध्ये थोडीशी हवा कमी वाटतं, टांग टाकून पाय, जमल ना? अरे इथंच तू आता बॅलन्सिंग व्हाय ना तुला सायकल कस काय सायकल जमायची रे?
आले पा ते.
ये माऊली, कुठं कुठे गेला होता?
हा, पेट्रोल टाकायला गावात.
कुठे गे? कितीचं पेट्रोल टाकलं?
पाचशे रुपये.
पाचशे रुपयाचं.
हा.
बरं, अरे तुझी बायको काय म्हणती?
काय?
ती म्हणती सायकल शिकायची आहे.
हो चला ना मला सायकल शिकवा ना.
नको नको, पडशील ना.
नाही पडणार, तुम्ही मागून धरा, अशी मी चालवते.
पडशील तू, ऐकत जाय.
नाही पडणार, सांगा ना मामा.
माऊली अरे तुला कधी कधी गावात जायला काटाळा येतोय ना, मग ती सायकल शिकली का?
सांगा बाप्पाईला.
ती म्हणती मी
मग गटरीत बिटरीत पडले मग?
नाही नाही, ते रस्त्यावर शिकव ना, गटरीत का आला?
मोकळं असलं तर शिकवेल मी.
हा मग मोकळच आपल्या इकडे कोणते वाहन येऊ राहिले?
रस्त्यावर जा ना, रस्त्यावर चला ना, रस्त्यावर जाऊ, रस्त्यावर.
मेन रोडला, मेन रोडला शिकवलं.
उतर गाडीवरून. हा अरे ह्या आपल्या रस्त्याला.
तिथं पडली झाली मग काय करायचं?
नाही नाही, तू पाठी मागून धर ना बाबा, पाडू नको तिला.
मी रस्त्यावर जाऊ.
हा रस्त्यावर जाय, लोटीत लोटीत ने आणि रस्त्यावर शिक.
बस
हा
बस ना.
काय बरं?
शीतल, कुठे गेली होती तू?
काय हो? ती मेथीची भाजी काढायची होती ना, मग तिकडे गेली होती.
मग कधी काढायची?
काढली ना, आता घेऊन जायला लागेल संध्याकाळी.
कुठं मार्केटला?
हा, मार्केटला काढून ठेवली, आता आली.
मग गाडी कोणाची सांगितली?
सांगितली गावातलीच एक जणाची.
अविनाची आहे का?
हा, विनोदची.
काय रे?
पडली.
हा कोण पडली?
पडली ती.
तुझी बायको?
हा.
कोण पडलं?
अरे तुझी बायको पडली.
कुठं?
कुठं पडली?
म्हणलं होतं तिला तू पडशील.
अरे अरे बाबा, ओय शीतल इकडे पटकन, ते उचल सायकल. अरे बाबा बाबा बाबा, अरे थांब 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 थांब, अरे हळू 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 हळू.
बापरे, कशी काय पडली?
आ, मोडला तंगड.
म- म्हणलं, मी म्हणलं होतं तुला.
कायला खेळत होती सायकल, उठ.
अरे कुठं लागलं?
कुठे लागलं, कुठे लागलं?
पप्पा
इथं लागलं.
गुडघ्याला काय?
आई.
पप्पा, का- तुला कोणी सांग मी सांगितलं होतं ना तुला, नको पडशील पडशील पडलीस
आई.
अरे माऊली जाऊ दे, पहिल्यांदा शिकताना असंच पडत आहे, जडत आहे.
ना.
हा ना.
अहो मी बसले सायकलीवर, यांनी धरलं सोडून दिलं.
हा हा.
मला येत नाही सायकल, अशी सायकल अंगावर पडली.
कशी चालायची?
अरे माऊली काय रे सोडून दिलं?
पप्पा सांगू का कशी चालायची?
हा
मी सांगू का?
हा चालून दाखव. हे बघ ग, पाहून घे तो नवरा कसा सायकल चालवतोय. हे बघ कसं बसायचं, कशी सायकल चालवायची पाहून घे. हे बाय बरं.
अशी सायकल चालवायची.
मला अशी तर शिकायची होती आणि असं धरलं होतं त्यांनी, सोडून दिलं, मी गेलो पुढं पडले.
हा.
अरे
हो.
माऊली एक काम कर, उतर तू.
काय पडली सांगू?
लय जोरात लागलाय का गुडघ्याला?
पप्पा पप- पप्पा आता मी हिला आहे ना दवाखान्यात नेतो आणि इंजेक्शन मारून नेतो.
हा ना.
बर बर.
इंजेक्शन मारशील ना?
नको इंजेक्शन घेते.
मग गोळ्या काय पट्टी बिट्टी कर.
हा गोळ्या खाईन. हा हा.
चल रे माऊली, ती सायकल राहू दे, पहिले तो बायकोला दवाखान्यात घेऊन जाय.
सायकल येऊन देतो ना.
नाही नाही सायकल नको नेऊ, हळूहळू हात धर तो बायकोचा.
चला.
हात धर, हात धर.
ए दादा.
हा
आई, हे सुन बायला लय आकट शिकायचं, पडली ना आता लंगडत.
जाऊ दे, सायकल घे घरी लावून दे,
हा ना, सायकल पंक्चर करून ठेवली.
ती पंक्चरच होती.
काय शिकावं?